नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, I am T म्हणजेच रानडेला या कंपनीला आपण सर्वजण ओळखता. रानडे म्हणलं की शेतकऱ्यांच्या विश्वासाची कंपनी. रानडेच्या हर एक प्रोडक्टवर शेतकरी मनापासून विश्वास टाकतात, वापरतात. रिझल्ट बाबतीत रानड्याला चॅलेंज नाही हे शेतकरी बंधूंना माहिती आहे. असेच रानडेचे प्रोडक्ट आपल्याकडे अवेलेबल आहेत. रानडेचं मिक्झिंग हे मायक्रोन्यूटर पण आहे, किसाईट जी पण आहे, त्याचबरोबर मिकनेल सोळा आहे, मिकनेल बत्तीस आहे, त्याचबरोबर किसाईट डी एफ हे पण अवेलेबल आहे. त्याचबरोबर सॅटराईट बोरॅकॉल अकरा, बोरॅकॉल बोरॅकॉल बारा हेही प्रोडक्ट आपल्याकडे अवेलेबल आहेत. शेतकरी मित्रांनो, लागत असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आमचा पत्ता आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र, विटा रोड, सोनपेठ, जिल्हा परभणी. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो सहा पंच्याहत्तर पंचावन्न. या नंबरवर कधीही कॉल करू शकता, ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता. आपल्याला घरपोच रानडेचे प्रत्येक प्रोडक्ट अतिशय रिझनेबल दरामध्ये, योग्य दरामध्ये आम्ही देऊ. तुम्ही नक्कीच कॉल करून आपल्या पिकाची प्रत्येक समस्या आम्हाला इथं विचारू शकता. तुमच्या प्रत्येक समस्येचं समाधान धनलक्ष्मी कृषी केंद्र इथं नक्कीच होईल. शेतकरी मित्रांनो, आम्ही दर्जेदार बियाणे, दर्जेदार कीटकनाशके, दर्जेदार खतं हे शेतकरी बंधूंना देत असतो. आमच्याकडे ब्रँड, फक्त ब्रँडलाच किंमत आहे. आमच्याकडे नॉन ब्रँडिंगला किंमत नाही. आमच्याकडे प्रत्येक प्रोडक्ट ब्रँडिंगच मिळतो, ब्रँडच मिळतो, क्वालिटीचाच मिळतो, दर्जेदारच मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, आपली सेवा करण्याची संधी आम्हाला अवश्य द्या. जर रानडेचे कोणाला प्रोडक्ट लागत असेल तर नक्की कॉल करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.